नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना प्रथमतः शुभ सकाळ. आणि आपण आज आलेलो आहे सकाळी सकाळी मित्रांनो, शेतावरती आलेलो आहे. मागे डोंगर आपला आणि आपण ज्या वावरामध्ये उभं राहिले त्यात गहू पेरला आपण, पेरताना दाखवला आणि मागच्या व्हिडिओमध्ये ते तुम्ही बघितलं असेल, गहू आपला पाणी भरायला आलेला आहे. तर आपल्याला या गावाला आहे ना आज पाणी भरायचं आहे, तर त्याचाच आपण कशा पद्धतीने पाईप लावतो, पाणी कसं भरतो तेच तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चल तर मित्रांनो घेऊया आपण पाईप. आपल्याला इकडनं खाली विहीर आहे आपली, त्या विहिरीवरून पाईप जोडून आणायचे. चला लावूया कामाला, सुरुवात करूया. आपल्या गावाला पाणी भरायचं आपल्याला. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. चला भेटूया. तर गहू आहे ना भरपूर वाढला आता आणि पाण्यावर आलाय. ओ एवढी हाईट घेतली आणि आता याला पाणी द्यायचं. याच्यामध्ये वाल लावलेला आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं. आणि ओफ्यावरती आपण मकई लावलेली. चला तर पाईप आणायला जायचं आपल्याला, पाईप पसरवावे लागतील. हे बघ इकडं हरभरा आहे, इथं पाणी भरलं आपलं चुलत्याचं वावर आहे. हे पाईप आपल्याला काढून खालच्या वावरामध्ये न्यायला लागतील. इकडं वरती काही पाईप आहेत, हे सगळे पाईप गोळा करावं लागतील आपल्याला. आणि काल आपण ह्या वरच्या वावराला पाणी भरलं होतं, हे बघा, आणि मस्तपैकी पाणी भरलं होतं. तर चला इथलं पाईप गोळा करून घेऊ पहिला आपण. आणि आमच्याकडे मित्रांनो भरपूर सारं चिल उतरतोय बघा, पाणी भरल्यानंतर छोटे छोटे हे चिल उतरते. याची पण भाजी बनवतात, खूप भारी भाजी असते मित्रांनो, ती पण तुम्हाला बघायला भेटेल. चला आपण पाईप गोळा करून घेऊयात.
तर चला तर पहिल्यांदा आपण आहे ना जे पाईप वरच्या वावराला जोडले होते ना ते काढून मग आपल्या खालच्या वावराकडे ते पाईप जोडायचे आपल्याला. बघा एक एक पाईप काढून मग लाईन पसरवायची पाईपलाईन. तर वरती खाली आंब्या झाडांनी तिथपर्यंत आपण पाईप गाडलेले सायपिंग, तिथून वरती गाडायची राहिली आपली, त्याच्यामुळे मग तिथून वर असे पसरवायला लागतात पाईप. पाणी भरायचं म्हटलं की खूपच मग तकलीफ घ्यावं लागेल, पाईप पसरवणे ते जॉईन करणे. हे बघा एक एक पाईप आणून मग पसरवून घेऊ आधी आपण, मग त्यानंतर आहे ना आपण मस्तपैकी पाईप जोडून घ्यायला लागतील आपल्याला. हे आपले पाईप पसरून झालेत. तर चला पटपट पटपट असे पाईप आहे ना जोडून घेऊ आपण आता, कारण खूप लिकेज होतात मित्रांनो. जेव्हा आपली सायपिंग काढलेली असते ना तेव्हा काहीच तकलीफ नसते, म्हणजे पाणी लिकेज होत नाही. आणि असं पाईप बसवायचं म्हटलं काय बघ कागद घेऊन मग असे पाईप बसवावं लागत, त्याच्यामुळं पाणी लिकेज होत नाही. आणि जेवढं पाणी लिकेज कमी होईल तेवढं आपल्याकडं प्रेशर जास्त येतं वरती. त्याच्यामुळं आपण एकदम हे पाईप बसवायचं काम चालू आहे कागद लावून, जेणेकरून जास्त लिकेज होणार नाही. आणि आपण जेव्हा पाईप गाडतो ना मित्रांनो सायपिंग, तेव्हा पाणी आपण फुल लोड नेते. बघा ही विहीर आहे मित्रांनो आपल्यावाली, ह्या विहिरीमधून आपल्याला पाणी भरायचं आहे. बघा सौर ऊर्जा इथं आहे बसवलेली आणि इथून आपल्याला मोटर चालू करायचं आहे. हे बघा इथं स्टार्टर आहे, इथून आपल्याला पाणी भरायचं आहे. तर चला मित्रांनो आपण मोटर चालू केलेली आहे आणि आपण चाललो आता शेताकडे वावराकडे पळत. हे बघा हाफ तुकडा पाईपाचा घेतलेला आहे, जेणेकरून पाणी भरायला आपल्याला सोपं जाईल. चला पटपट पट आता मोटर चालू केले, बघूया वर किती पाणी पोचलं किती नाही. तर आपल्या विहिरीपासून बरंच वरती वावर आहे, बरंच लांब आहे बघा एकूण ह्या रस्त्यानं. तर चला बघूयात पाणी आलंय की नाही, काय कुठं लिकेज झालंय. कधी कधी काय होतं, आपलं जो पाईप बसवतो ना मित्रांनो त्या पाईपाची क्लिप निघून जाते, त्याच्यामुळे तिथंच लिकेज होते, पाणी वावरापर्यंत पोहोचत नाही. हे गवतामध्ये हे समोर आपला वावर, ह्या वावरामध्ये आपण पाणी सोडले. चला पाईप लावून ठेवलं होतं वफ्यामध्ये, किती पाणी पोचले, पाणी आलंय का नाही ते बघावं लागेल. मस्तपैकी आपला गहू झाला मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये वालय मकई ते तुम्हाला तर दाखवलंच आहे मित्रांनो. हे पाण्याचा आवाज येतोय मित्रांनो. तर पाणी फायनली आपला वरती आलाय वावरापर्यंत मित्रांनो. आता फक्त पाणी भरायचं आहे बघा. इथं समोर तो सफेद दिसतंय ना, तिथं पाईप लावलेला आपण. चला पटपट जाऊन आता आपण पाणी भरायला सुरुवात करू. हे बघा पाणी आलेले, फुल भरून पाईप आले मित्रांनो. कारण आपण पाईप लावताना तेवढी मेहनत घेतली होती मित्रांनो, एकदम लिकेज होणार नाही याची काळजी घेतली होती. हे भरपूर पाणी येते, फुल असा पाईप चालू आहे आणि एकदम <clears throat> पाणी आहे ना, जमीन तापलेली आहे, त्याच्यामुळे एकदम स्लोली स्लोली चालू आहे. म्हणजे जमीन पाणी शोषतेच. जेव्हा आपण पहिल्यांदा गव्हाला पाणी भरतो ना मित्रांनो, तेव्हा ते पाणी मुरत येतं जमिनीमध्ये. पहिल्या भरणीला खूप पाणी लागतं विहिरीचं.
बराचसा वेळ झालाय,
भरपूर सारा प्रेशर आहे मोटरीला.
आपला दुसरा वाफा चाललाय मोटर लावून. कारण काय आहे माहिती आहे का मित्रांनो, जेव्हा गव्हाची पहिली भरणी असते ना तेव्हा खूप सारं पाणी शोषून घेते जमीन, कारण खूप तापलेली असते. आणि दुसऱ्या भरणीला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. कसं सध्या हा दुसरा वापर झाला आपला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 12 ओफेत आपले सगळे. या सगळ्यांना पाणी भरायचं आपल्याला. भरपूर सारं हळूहळू पाणी चाललंय. याचं कारण असं का ही जमिनीनं पाणी शोषून घेते. सकाळ सकाळी तरी नाही, पण नंतर संध्याकाळवर म्हटलं ना याच्यापेक्षा स्लो चालतंय. खूप पाणी शोषून शोषून चाललंय बघा. सगळीकडून पाणी फिरत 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 मग पुढे येते झिरत झिरपत झिरपत. आणि हे ओफेत ना आपल्याकडून बारीक झाले ते, त्याच्यामुळे हे आपल्याला चूट ठेवावं लागले, नंतर सगळ्यांना ठेवावं लागतील. चला जेवणाचा पण टाईम झाले. आई भाकर घेऊन आले, पण भाकर खाऊन मग परत आपल्याला आपली मोटर चालूच राहणार आहे. जसं ऊन येईल तसं सूर्यप्रकाश. आणि आज आपल्याला अर्धा वावर तरी भिजून झालं पाहिजे, कारण विहिरीतलं पाणी संपतंय, इतकं पाणी हे शोषून घेते गहू. तर चला जाऊया जेवण करायला.
तर बघा आपल्याला ना जे ओपे आपले कमी होते हाईटने, त्याच्यावरती थोडी हाईट वाढवण्यासाठी आपण ते भाताची चूड आहेत जे आपण जेव्हा नांगर पेरणी केली होती, ते मोठमोठे ढेकळे होते, ते ढेकळे काही फुटले नव्हते. मग तेच ढेकळे घेऊन ते चूड घेऊन आपण असे पुन्हा एकदा ओफा चांगल्या पद्धतीने हाईट देणार ओफ्याला, जेणेकरून पाणी भरायला आपल्याला एकदम सोपं जाणार आहे. त्याच्यामुळे पटपट असं चूड वेचून आपण मस्तपैकी हाईट घेणार आहोत, जेणेकरून आपण त्या ओफ्यामध्ये पाणी सोडलं ते पाणी दुसऱ्या ओफ्यामध्ये येऊ नये. त्याच्यामुळे हे आपल्याला ओफे दुरुस्ती करावी लागली मित्रांनो, कारण आपल्या भाताची कामं चालू आहेत तेव्हा आपल्याला काही टाईम भेटला नाही ओफे दुरुस्ती करायला. त्याच्यामुळे आता आपल्याला हे पाणी भरायच्या वेळेस दुरुस्त करावं लागतात मित्रांनो. मस्तपैकी दोन्ही साईडना जे आपल्याला भाताची चूड दिसतील ते उचलून आणि मग आपण त्या ओफेवरती ठेवायचे, जेणेकरून नंतर ते चूड पण भात आपल्या गव्हाला तकलीफ होणार नाही त्याची. ते एकदम मस्तपैकी आहे बघा, मस्तपैकी आता आपला ओफा तयार झालाय, एकदम उंचच उंच. आता जेणेकरून इकडचं पाणी या साईडला येणारही नाही, नाहीतर कमी जेव्हा ओफेची हाईट असते मित्रांनो तेव्हा या साईडवरून त्या साईडला पाणी जात आहे, जेणेकरून पुढं ओफ्याला पाणी चालत नाही. जेवढं आपण ओफं छोटे छोटे पाडू ना तेवढं फास्टमध्ये पाणी पटापट आपल्याला पाणी भरायला उपयोग होतो त्याची. तर मित्रांनो 11 वाजले फायनली आपल्याला जेवण आलं आहे बघा. डाळ आहे आणि डांगराची भाजी आणि भाकरीत आणि भात आहे थोडासा. चालतं मित्रांनो या जेवण करायला. पहिल्यांदा आपण बसायच्या अगोदर ना खूप किडकं जेवणामध्ये उडतात, त्याच्यामुळे टायलावर बसणार आहे, जेणेकरून जे बारीक बारीक झिमणं किडके असतात ते आपल्या जेवणात पडणार नाही. यासाठी मग आपण मस्तपैकी टायल अंथरून आपणच आपलं जेवण घ्यायचे मित्रांनो. आणि शेतामध्ये जेवणाची मजाच काही वेगळी असते मित्रांनो. बघा मस्तपैकी जेवायला निसर्गाच्या सानिध्यात निसर्गरम्य वातावरणामध्ये मित्रांनो आपण एका ओफ्यामध्ये पाईप टाकून ठेवला आहे मोटरीचा. हे पाणी भरायचं काम चालू आहे आणि आपलं जेवणही चालू आहे, कारण पाणी भरायला खूप उशीर लागतो मित्रांनो एका ओफा भरायला. तोपर्यंत आपलं जेवण आपण जेवण तयार, परत पाणी भरायला आपण मोकळे. एक इकडं तिकडं लक्ष द्यायला लागतं आपल्याला, कुठवर पाणी आलं काय. मोटर कधी कधी कमी जास्त प्रेशर मारते, त्याच्यामुळं लक्ष ठेवावं लागतं. तर चला मित्रांनो, मस्तपैकी भाकरी आणल्यात आईने आणि तोंडी लावायला भजी पण बनवून आणलेत. तर चला या जेवण करायला, आपण घेऊ पटपट जेवण, कारण आपल्याला भरपूर आज दिवसभर पाणी भरायला जाणार मला वाटतं. कारण कधी कधी पाण्याचा प्रेशर खूप कमी येतो, कधी कधी खूप जास्त. आणि त्यातल्या त्यात आता जमीन आहे ना, पहिल्या भरणी जर गव्हाची करायची असली ना मित्रांनो, खूप पाणी शोषून घेते. बरेचसे शेतकरी आपले मित्र असतील त्यांना माहीत असेल, खूप पाणी शोषून घेते. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या निसर्गच जेव्हा आपण जंगलामध्ये जेवतो ना शेतावर, तर घरच्यापेक्षा आपल्याला दोन घास जास्त जेवण जातं. याचं कारण म्हणजे तिथलं वातावरण आणि शांतता, मस्तपैकी खूप भारी वातावरण असतं मित्रांनो शेताकडे जेवणाचं, म्हणजे खूप पोट भरून आपण असं जेवण करतो. तर चला मित्रांनो, या जेवण करायला पटपट असं आपण आता जेवण करून घेऊयात. तर आपले जेवण झालं भरपूर, हे बघा आपले सर्वच आता उपयोग भरून झालेत पाणी. हे बघा अशा पद्धतीने फुल पाणी भरावं लागतंय. कधी कधी अशी मधली जागा राहते, त्यासाठी पूर्ण भरावं लागतं. हे बघा शेवटचा आपला वाफा चालू आहे आता.
अशा प्रकारे आपला आज गव्हाला पाणी भरून झालंय. बराच वेळ लागला कारण भरपूर तापलेली होती माती आणि पहिली भरणी करताना खूपच त्रास होते, खूपच उशीर झाला. अशा पद्धतीने आपलं पाणी भरून झालं मित्रांनो. तर व्हिडिओ आवडत असतील तर कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही तुमची काळजी घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघत चला.